Hello, hi, welcome to P N P Diaries. तर मी प्रणाली आणि स्वागत आहे तुमचं आपल्या पी एन पी डायरीजमध्ये. सो आज मी आली होती माहेरी. फ्रायडे होता, काल आम्ही निघालो, साहेबांचं ऑफिस झालं आणि मग सायंकाळी आम्ही निघालो. तर रात्री निघालो तर आम्हाला फार उशीर झाला होता घरी पोहोचायला, एक दोन वाजले होते. सकाळी उठायलाही आम्हाला लेटच झालं. सो माझा जन्म हा धनत्रयोदशीचा आहे, तिथीनुसार माझा बड्डे आज येतो धनतेरसचा. मी असंच आंघोळ केली आणि मग चला म्हटलं रूमच्या बाहेर निघू, लेट झालं आहे आपल्याला. तर मग मी आलेली आहे माझ्या माहेरी. तर मी अशी आली आणि जस्ट मी तुम्हाला दाखवते आता इतकं सुंदर डेकोरेशन करून ठेवलं त्यांनी. थांबा मी तुम्हाला दाखवते. तर ही सर्व मेहनत माझी मम्मी, प्रज्वली, प्रणील यांनी सर्वांनी हे मला सरप्राईज दिलं. थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते हे. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं डेकोरेशन करायला लावलं त्यांनी त्या दादाला. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की बड्डेच्या वेळेस आम्हाला मुंबईला येणं होतं नाही होतं, तर आता तुझा प्री बड्डे आम्ही इथेच मनवून घेऊ सर्वांसोबत. सो त्यांनी हे डेकोरेशनही करून घेतलं. आता मी जाणार बाहेर आणि मस्त रांगोळी वगैरे काढून येते. तुम्हाला ती रांगोळीही दाखवते आपल्या ब्लॉगमध्ये कशी काढली ते, सिम्पलच काढणार. आणि भेटूयात सायंकाळी जेव्हा सेलिब्रेशन होईल त्या टायमाला. खूप छान केलेलं आहे.
तर काय म्हणत होती प्रज्वली, तू आता सांग.
कसं वाटलं प्रणाली दीदीला आमचं surprise?
खूप छान वाटलं. तू डेकोरेशन जे केलं होतं त्या दादाला लावून तू डेकोरेशन केलं हिने. स्पेशली माझ्यासाठी तिने आमचे जे व्हिडिओ वगैरे तुम्हाला जो काही पाहायला भेटेल त्या दादाला तिने स्पेशली कॉल करून सांगितलं की असं असं ताई येणार आहे, शूट करायचं आहे तिला म्हणून. आणि खूप छान तिने मला हा birthday surprise दिला. प्री birthday surprise देते ती मला. खरं धनतेरसचाच माझा जन्म आहे. तर आता आम्ही हा तिथीनुसारच सेलिब्रेट केला. आणि तुम्हाला हा माझा डेट वाईज जो बड्डे आहे अठ्ठावीस तारखेला, तर तो तुम्हाला त्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड केलेला दिसेल. मलाही माहिती नव्हतं, मी सिम्पल असाच ड्रेस घेऊन आलेली होती माझ्यासाठी की कुठे गेलो असं फिरायला, तर मला मला बड्डेच्या निमित्ताने तो वेअर करायला भेटला. Thanks for this.
You are most welcome.
आणि मम्मीला, दादूला, पप्पांना, सगळ्यांना सगळ्यांना thank you इतकं स्पेशल माझा दिवस करण्याबद्दल. आणि स्पेशली साहेबांना thank you की त्यांनी कॉल करून पप्पांना सांगितलं की धनतेरसच्या दिवशी प्रणालीला मला गिफ्ट द्यायचं आहे म्हणून. तर जी ज्वेलरी त्यांनी मला घेतली तर त्याच्यासाठीही thank you. तर प्रज्वली, तुला अजून नाही कळणार, तुझं लग्न नाही झालेलं आहे. फॅमिली बरोबर बड्डे बनवण्याचं सुख जे असतं ते खूप छान असतं आणि तू मला ते ते सगळं अनुभवायला मला मिळालं, तर thank you. आणि खरं सांगते की मम्मी पप्पा, सासू सासरे जे गावाकडे आपले लोक राहतात त्यांच्याशिवाय बड्डे हा आपण एकट्यात हजबंड वाईफ पण असलो स्टील तितकी मजा नाही येत जितकी फॅमिली बरोबर येते. तर thank you माझा बड्डे स्पेशल बनवण्याकरता.
Welcome.
Don't forget to like, share and subscribe to our channel and stay connected. Bye bye.
Bye.